आपण पाहू शकतो हे आदिवासी जे बालक आहेत ते पारंपरिक वेशामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या लक्षात येईल, मशालच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणखी काही मंडळी आपल्याला आपण पाहू शकत असाल, अ, पारंपरिक वेशामध्ये हे लोक आपल्याला समोर दिसत आहेत. आदिवासी दिनानिमित्त हा सर्व देखावा जो आहे या लोकांनी निर्माण केलेला आहे. पालघरमध्ये आदिवासी अ, दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा आपल्याला हा उत्साह पाहायला मिळतोय. पाहू शकतो आपण. आपण पाहू शकत असाल ही आदिवासी मुलं जी आहेत ती वेगळ्या वेगळ्या वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकत असाल, अ, मोठा ढोल घेऊन हे आदिवासी काका जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. बघू शकत असाल आपण, अतिशय पारंपरिक पद्धतीचा हा जो ढोल आहे तो वाजवत आहेत. जागतिक आदिवासी दिनाचं अ, हे जे संपूर्ण प्रक्षेपण आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मशालच्या माध्यमातून आपण हे सगळं अ, दृश्य पाहू शकत असाल. आपण पाहू शकत असाल अ, कशा पद्धतीने हे जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी एका विशिष्ट प्रकारचं एक हे तयार केलेलं आहे. बघू शकत असाल आपण चांगल्या प्रकारचा धरती आबा बिरसा मुंडा अ, यांच्या जयंतीनिमित्त हा उत्साह आपण अ, पालघर जिल्ह्यामध्ये साजरा करतो. आपण पाहू शकत असाल, जल जंगल जमीन आमचा अधिकार, आमच्या गावात आमचं सरकार अशा आशयाचा हा जो रेड फ्लॅगमध्ये बॅनर जो आहे ते आदिवासी बांधव आपल्याला घेऊन अ, चालताना दिसत आहेत. बघू शकत असाल आपण, या बॅनरच्या माध्यमातून आदिवासी बांधव आपल्या शक्तीचं प्रदर्शन पालघर शहरामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशाच काही ताज्या घडामोडी आपण आणखी पाहणार आहोत, त्यासाठी मशाल न्यूज नेटवर्कशी कनेक्ट राहा, पाहत राहा.
बघू शकत असाल आपण. अरे मॅडम, बरं आहेत ना? हो, मस्त मस्त. जरा शूट घेतो सगळं आता. आपण पाहू शकत असाल, धरती आबा बिरसा मुंडा यांची प्रतिकृती अ, जी आहे ती सा- आपल्यासमोर पुतळा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. वेगळ्या वेगळ्या अ, वेशभूषा, रंगभूषा केलेले हे आदिवासी तरुण आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकत असाल, प्रचंड गर्दी सुद्धा इथे आहे आणि याच गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाहू शकत असाल. आपण पाहू शकत असाल किती लिलया पद्धतीने हे आदिवासी बांधव जे आहेत ते नृत्य करत आहेत. पाहू शकत असाल आपण, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे सगळं सुरू आहे. प्रचंड गर्दी पालघर शहरामध्ये आपण पाहतोय. यातून आपल्याला आदिवासी एकतेचं दर्शन घडतं, आपण पाहू शकत असाल.